आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
स्वच्छता ही सेवा या टॅगलाईनवर दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयात आणि न्यायालय परिसर स्वच्छ करण्याचं काम येथील कर्मचारी अधिकाऱ्यांनी केलंय. न्यायालय इमारत, आतील परिसर, बाहेरील सर्व परिसर या अधिकारी कर्मचारी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.